नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण बटाटा चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी बटाटे कसे निवडायचे, बटाट्याची साईज किती असायला हवी, हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जानेवारी महिन्याच्या शेवटी शेवटी नवीन बटाटे मार्केटमध्ये विकायला येतात, तर मग चिप्स करता नवीन बटाटे घ्यायचे. बटाटा चिप्स करताना विशेष टिप्स सांगणार आहे. बटाटे कसे निवडायचे, नवीन असणारे आणि पातळ सालीचे असे बटाटे ओळखायचे. हे बटाटे नवीन असतात. नवीन बटाट्यांचा लाईट कलर असतो. बटाट्याची साईज ही मीडियम असायला हवी आणि बटाटे चिप्स करता लांब आकाराचे बटाटे घ्यायचे, त्यामुळे चिप्स पाडायला अगदी सोपे जाते. मार्केटमधून आणलेल्या बटाट्यावर माती आणि धूळ असल्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्यानंतर बटाट्याचे साल काढून घेऊन त्याला आणखी दोन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्यावरचा जो स्टार्च राहते तो निघून जातो. टीप नंबर 1, नवीन बटाटे हे लवकर शिजतात आणि या बटाट्याला अजिबात वास येत नाही. एका परातीत किंवा पसरट भांड्यात पाणी घेऊन त्यावर चिप्स मेकर ठेवून चिप्स पाडायचे. असे भांडे घेतल्यामुळे पाणी मोकळं राहील आणि चिप्ससुद्धा छान व्यवस्थित मोकळे होत राहील. टीप नंबर 2, चिप्स पाडताना चिप्स मेकरवर पाणी टाकत राहायचे, म्हणजे चिप्स मोकळे होतील आणि चिप्स पण पटपट पाडता येईल. प्रत्येक वेळेस बटाट्याला पाणी लावत गेलं तर चिप्स हे अलगदपणे पाडता येईल, आपल्याला जोर लावायची आवश्यकता पडणार नाही. अगदी स्मूथली चिप्स पाडता येतील. बघा, चिप्स मेकर हे पाण्यामध्ये डुबलेलं आहे, त्यामुळे जेव्हा आपण चिप्स पाडतो त्यावेळेस बटाट्याला पाणी लागत आहे आणि म्हणून हे चिप्स लवकर लवकर पाडले जात आहे. एका बटाट्याचे चिप्स पाडत गेले की त्याला लगेचच मोकळे करून घ्यायचे, म्हणजे चिप्स मोकळे राहतील. बघा, चिप्स जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचे चिप्स पाडलेले आहे. सुकल्यानंतर हे आणखी थोडे पातळ होतात. जास्त पाणी घेतल्यामुळे आणि वेळोवेळी त्याला मोकळे करत गेल्यामुळे चिप्स हे अगदी मोकळे मोकळे झालेले आहे. चिप्स मेकर हे असे स्क्रूचे घेतल्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करता येते आणि याला दोन डिझाईन दिलेले आहे. खाली डिझायनर आहे आणि वर प्लेन पडतात. मी इथे प्लेन पाडून घेत आहे. आता आपले पूर्ण चिप्स पाडून झालेले आहे. याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. बघा, असं मोकळं पाणी घ्यायचं आणि त्याला छान मोकळे मोकळे करून स्वच्छ धुवून घ्यायचं. हे एका पाण्याने धुत आहे आणि त्यानंतर आणखी दुसऱ्या पाण्याने धुवून घ्यायचे आहे. चिप्स हे दोन पाण्याने किंवा तीन पाण्याने धुतल्यामुळे चिप्समधील पूर्ण स्टार्च निघून जातो.
एका पाण्याने धुवून झालेले आहे. आता दुसऱ्या पाण्याने छान धुवून घेते. मी चिप्स रात्री करून घेतले आहे, त्यामुळे तिसऱ्या पाण्यात तुरटीचा थोडासा भुरका किंवा तुरटीचा खडा 8-10 वेळा पाण्यात फिरवून घ्यायचा आणि त्यामध्ये चिप्स टाकून रात्रभर झाकून ठेवायचे. टीप नंबर 3, चिप्स तरंगतील म्हणजे चिप्सच्या वरपर्यंत पाणी घालायचं, त्यामुळे चिप्स काळे किंवा लाल पडत नाही. टीप नंबर 4, तुरटी घातल्यामुळे पण चिप्स काळे किंवा लाल पडत नाही. तुरटी ही अगदी थोडी प्रमाणात घालायची असते. तुरटीचं प्रमाण जर जास्त झाले तर चिप्स हे लाल पडू शकतात. चिप्सला तुरटीच्या पाण्यात छान व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि चिप्सच्या वरपर्यंत पाणी टाकून गंजावर झाकण ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा चिप्सला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. चिप्स धुवून घेईपर्यंत एका मोठ्या गंजात पाणी उकळायला ठेवायचे. आता हे चिप्स एका परातीमध्ये काढून घ्यायचे. बटाटे पिवळसर असतील तर चिप्स पण पिवळसर होतात आणि बटाटे जर पांढरे असतील तर चिप्स पण पांढरे होतात. गरम पाणी उकळून झालेले आहे, त्यामध्ये थोडासा तुरटीचा भुरका घातलेला आहे आणि त्यानंतर आता उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर पाण्याला छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये बटाटे चिप्स घालून घ्यायचे. मी मोठ्या गंजात पाणी उकळायला ठेवले होते, त्यामुळे 2 किलोचे चिप्स हे एका मोठ्या गंजातच होते. याला 2 वेळा करायची आवश्यकता नाही. तुम्ही छोटा गंज जर घेत असाल तर त्यामध्ये 2 वेळा तुम्ही चिप्सला वाफवून घेऊ शकता. चिप्सला वाफवण्यासाठी गरम पाणी हे चिप्सच्या वरपर्यंत घ्यायला हवे. चिप्सच्या वरपर्यंत पाणी आलं नसल्यामुळे थोडं उकळून घेतलेलं पाणी मी गंजात टाकून घेतलं. आता चिप्सच्या गंजावर उक्कड झाकण ठेवायचं. आता 5 मिनटं झालेले आहे. गंजावरचे झाकण काढून बघायचे. चिप्सला झाऱ्याने हलवून घ्यायचं. उकळी आलेली आहे. तुरटीमुळे पाण्यावर फेस आलेला आहे, तो फेस झाऱ्याने काढून घ्यायचा आहे. बटाट्याचे चिप्स हे 2 किलो असल्यामुळे 5 मिनिटात तर शिजत नाही. झाऱ्याने असा वरवरचा फेस काढून घ्यायचा. पुन्हा 5 मिनिटांसाठी उक्कड झाकण ठेवून एक उकळी काढायची. एकूण 10 मिनिटं झालेले आहे. चिप्स झाले किंवा नाही ते हाताने दाबून बघायचे. थोडे व्हायचे आहे, आणखी 3 ते 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे.
झाकण हे उघडच ठेवायचं. आता 4 मिनटं झालेले आहे. झाकण काढून चिप्सला हलवून बघूया चिप्स झाले किंवा नाही. आणि प्रत्येक वेळेस चिप्सला हलवत राहायचं. आता एकूण 14-15 मिनटं झालेले आहे. चिप्स झाले किंवा नाही ते बघूया. गरम असल्यामुळे एका परातीत काढून त्याला हाताने दाबून बघायचे. जर हाताने दबले तर ते चिप्स आपले झालेले आहे असे समजायचे. चिप्समध्ये चवीला मीठ कमी झाले तर चिप्स तळल्यानंतर त्यावरून आपण मीठ घेऊ शकतो. आता आपले चिप्स झालेले आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि गंजातील चिप्सला हलवून घ्यायचं. चिप्सला बंद गॅसवरच गंजामध्ये हलवून घ्यायचं आणि त्याची थोडी वाफ निघाल्यानंतर गंजाला खाली उतरवून एक अशी कमचीची टोपली घ्यायची. त्याखाली एखादं भांडं ठेवून त्या टोपलीमध्ये आपल्याला बटाट्याचे चिप्स काढून घ्यायचे. अशा टोपलीमुळे त्यातील पाणी निघून जाईल आणि चिप्स लवकर थंड होतील. अशी टोपली नसेल तर स्टीलच्या चाळणीमध्ये चिप्स काढून घ्यायचे. आता या टोपलीत काढलेल्या बटाट्यावर थंड पाणी टाकायचं आहे. चिप्स हे गरम असते त्यावेळेस ते वाफेमुळे मोकळे होत नाही आणि वाळू घालायला पण वेळ लागतो. टिप नंबर 5, चिप्सवर थंड पाणी ओतल्यानंतर चिप्समधील वाफ कमी होते आणि लवकर वाळू घालता येते. चिप्स वाळवण्याकरता असा सुळसुळ कापड घ्यायचा. सुळसुळ कापडावरचे चिप्स हे सुकल्यानंतर कापडापासून वेगळे होतात किंवा चिप्स हे प्लॅस्टिकवर वाळू घालायचे. कॉटनच्या कापडावर चिप्स वाळत टाकले तर चिप्स हे कापडाला चिपकून राहतील. बघा, चिप्सवर थंड पाणी ओतल्यामुळे चिप्स हे लवकर लवकर वाळवायला टाकता येतात, चिपकत नाही आणि मोकळे मोकळे झालेले आहे. चिप्स हे उन्हात न वाळवता घरातच सावलीमध्ये हॉलमध्ये वाळत घातलेले आहे. सकाळी वाळत टाकल्यामुळे ते दिवसभर 4-5 वाजेपर्यंत सुकून जातील आणि सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी एका टोपल्यात काढून दिवसभर ऊन दाखवायची. चिप्स हे एका उन्हातच छान कडक वाळतात. बघा, पूर्ण चिप्स टाकून झालेले आहे, पण मात्र पंख्याखाली वाळत घालायचे. काही बटाटे पिवळे आणि काही बटाटे पांढरे असल्यामुळे चिप्स पण काही पांढरे आणि पिवळे असे झालेले आहे. बटाटा चिप्स हा सर्वांचा आवडता स्नॅक आहे. बघा, चिप्स कडक वाळून तयार झालेले आहे. चिप्स करण्याकरिता बटाटे 2 किलो घेतलेले होते.
पण आता चिप्स वाळवल्यानंतर चिप्सचे वजन 1.5 पाव भरले. पूर्णपणे कडक उन्हात वाळवलेले चिप्स हे वर्ष 2 वर्ष नाही तर 3-4 वर्षसुद्धा टिकू शकतात. पण याला स्टोअर करण्याकरता एखादे पॉलिथिन घ्यायची आणि त्यामध्ये हवाबंद पॅक करून ठेवायचं. चिप्स जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असे चिप्स तयार झालेले आहे. आणि वर्षातून 3-4 वेळा याला ऊन दाखवायचे. आता मी चिप्स तळून दाखवते. बघा, ताजे चिप्स आहे आणि छान फुलत आहे, ते खूप छान झालेले आहे. तळल्यानंतर कुरकुरीत असे चिप्स तयार झालेले आहे. तळल्यानंतर चिप्सवर तुम्ही थोडेसे मीठ आणि लाल तिखट घालून सर्व करायचे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.